दूधगंगा नदीत केमिकल टाकून अवैध मासेमारी सुरू आहे. त्यामुळे पाणी प्रदूषित होत असून जलचरांवर मोठा परिणाम होतोय. काही स्थानिक नागरिकांनी अशा प्रकाराला तीव्र विरोध दर्शवला, पण चोरी छुपे केमिकलच्या साहाय्यानं दूधगंगा नदीत मासेमारी केली जाते. हा प्रकार नागरिकांच्या जीवाशी खेळणार आहे. त्यामुळे अशा समाजकंटकांवर कठोर कारवाई करण्याची गरज आहे.
दूधगंगा नदीपात्रात केमिकल टाकून मासे मारले जातात. पाण्यातील प्राणवायूचं प्रमाण कमी झाल्यानं नदीतील मासे आणि अन्य जलचर तडफडून मरतात. शिवाय केमिकलयुक्त दूषित पाणी पिण्यासाठी वापरलं जात असल्यानं दूधगंगा नदीकाठच्या गावांमध्ये ग्रामस्थांना पोटाच्या विकारांचा धोका वाढलाय. पाण्यात केमिकल टाकून मासे गोळा करणाऱ्यांना रोखावं, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी दूधगंगा नदीकाठावरील काही ग्रामस्थांनी केली आहे. पण त्याकडं ग्रामपंचायत किंवा जलसंपदा खातं गांभीर्यानं पाहत नाही. बेकायदेशीररित्या केमिकल किंवा जिलेटिनच्या कांड्या टाकून मासेमारी केली जाते. या प्रकाराची सखोल चौकशी होऊन कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी जोर धरतीये.